या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप, Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
आज आम्ही महानगरपालिकेमध्ये उपसमितीची बैठक झाली. त्याच्यामुळे आज आपल्याकडे जनरल बॉडी आणि स्टँडिंग समिती याच्या अस्तित्वात नसल्यामुळं आमची जी प्रशासकीय अधिकाऱ्यांची जी उपसमिती आहे त्याच्यामध्ये आम्ही साधारणतः एक 2 आठवड्यापूर्वी जाहिरात देऊन जे आपलं पार्क स्टेडियम आहे काळे वगळून आणि त्याच्यामध्ये आमच्याकडं प्रामुख्याने काय होतं की दरवर्षी त्या स्टेडियमला मेंटेनन्स करण्यासाठी जवळजवळ मोठ्या प्रमाणात जवळजवळ आम्हाला कोटीभर रुपयाचा खर्च येतो आणि ते आमची स्पेशालिटीसुद्धा त्याच्यामध्ये नाही आहे. याच्यामध्ये कसं असतं, अल्टिमेटली की एक्सपर्ट लोकांनी त्या जे आपलं क्रीडांगण आहे त्याचं मेंटेनन्स करणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही नामांकित संस्थांकडून अर्ज मागवले होते. त्याच्यामध्ये Maharashtra क्रिकेट असोसिएशन मार्फत आमच्याकडं प्रस्ताव प्राप्त झाला. मग ती जी विहित प्रक्रिया होती, ते महापौर समिती होती, त्याच्या मी यापूर्वी मंजुरी घेतली होती. ते विहित प्रक्रियेनंतर त्यांनी आम्हाला म्हणजे पूर्ण खर्च मेंटेनन्स करून त्याचबरोबर वर्षाला 1 लाख रुपये आम्हाला ते देणार आहेत. आणि त्यासोबत जर त्या ठिकाणी जर कमर्शियल मॅचेस झाल्या तर ते जो होणारा नफा आहे त्याच्या तिकीट विक्र्याच्या 20% असं आम्हाला ते देणार आहेत. आणि याचा उद्देश पैसे मिळवण्यापेक्षा आपल्या इथले जे खेळाडू आहेत, कारण MCA ही BCCIला संलग्न अशी संस्था आहे, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांचं रिजनल ट्रेनिंग सेंटर करण्याचं प्रयोजन आहे. तर त्यांना सुद्धा या ठिकाणी आपल्या इथले जे युवा क्रिकेट खेळाडू, महिला आणि पुरुष दोघांनाही संधी मिळावी आणि अल्टिमेटली त्या ठिकाणी रिजनल जर क्रिकेट अकॅडमी त्यांची ट्रेनिंग अकॅडमी झाली त्याच्यातून त्यांचं LPL असेल, IPL असेल आणि किंवा आपल्या राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू तयार व्हावे आणि त्यांना इथं या ठिकाणी आणि त्याचबरोबर त्यांचे जे कोचेस आहेत ते सुद्धा MCA आणि BCCIचे इथं आपल्या ऑफिशियल उपलब्ध होतील. आणि आम्ही जवळजवळ 30 वर्षाच्या जो कार्यकाळ आहे त्या अनुषंगाने देत असल्यामुळं त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकतील. आपल्या जे युवा खेळाडू आहेत त्यांना फायदा होण्याच्या दृष्टीने आज असा महत्त्वाचा डिसिजन आम्ही घेतला.
पार्क स्टेडियम बरोबरच स्मार्ट सिटीने जी काही केलेली कामं आहेत आणि ती बंद आहेत, त्या संदर्भात काही निर्णय घेतला का सुरू करण्यासाठी?
त्यात काय केलं होतं, बरेचसे जे आमच्या बागा आहेत, आपलं ॲडव्हेंचर पार्क आहे, त्यासाठी आम्ही जाहीर निविदा म्हणजे अर्ज मागवले होते आणि त्याच्यामध्ये मग त्या ज्या काही गार्डन्स असतील आणि त्याचबरोबर ॲडव्हेंचर पार्क आहे, हुतात्मा बाग आहे, त्याचं मेंटेनन्स त्यांनी करावं. साधारणतः 3 वर्षासाठी आम्ही त्यांना देत आहोत. ही प्रोसेस होऊन साधारणतः आठवडाभरात त्यांना मी वर्क ऑर्डर देऊ. हे जेव्हा आम्ही गार्डन्स आणि समजा आपला जो सिद्धेश्वर तलाव आसपासचा परिसर आहे त्यात सामान्य नागरिकांचा जो ॲक्सेस आहे तो कंटिन्यू सुरू राहील. त्याला कुठलाही फी आकारली जाणार नाही. ती त्यांच्यामार्फत काही ठराविक एरिया आम्ही त्यांना मार्क करून देऊ की ज्याच्यामुळं नागरिकांना कुठलाही अडचण निर्माण होणार नाही. त्या ठिकाणी ते फक्त मग जे काही वेगवेगळ्या गेम्स लावतील त्याच्यामध्ये ते पेड असतील, परंतु त्याच्यामुळं नागरिकांना मॉर्निंग वॉक असेल किंवा इतर कुठली ॲक्टिव्हिटी असेल ते कोणतीही बाधित होणार नाही आहे. उलट त्याचा जो झाडांचा जो निगा राखणे, छोटी मोठी दुरुस्ती असेल, हे सर्व जी जबाबदारी आहे ते आपल्या जो जे कोणी आम्ही ज्यांना निवडलेलं आहे त्यांच्याकडे जाणार आहे. त्याचा उद्देश आहे की एक तर त्याची मेंटेनन्स चांगला व्हावा आणि लोकांना सोयीसुविधा मिळाव्यात आणि आमचाही आर्थिक भार आहे. अल्टिमेटली कसं आमचं महानगरपालिकेवर आपला आमचे नोकरा म्हणजे जवळजवळ 40-45% आमचे जो इन्कम आहे तो सॅलरीवरच खर्च होतो. त्यामुळं आमच्याकडं बरेच उत्पन्न कमी आहे. त्यामुळं जे मेंटेनन्ससाठी जे काही सेवाभावी संस्था आहेत किंवा जे कमर्शियल एंटिटीज आहेत तर ते मेंटेनन्स झाल्यामुळे आमचा खर्च कमी होईल आणि ते मेंटेनन्ससुद्धा चांगलं राहील. त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडून डिपॉझिट पण घेत आहोत. जर त्यांनी अटी शर्तीचं उल्लंघन केलं तर त्याचा आम्ही दंड करून ते रद्द.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.